आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर. आवाज, आवाज सगळ्यांचा आला पाहिजे. इथं कोणीच मुक्त नाहीये. आंबेडकर.
निवेदन झाल्यावर बाईट द्या सामाजिक कार्यकर्त्यांनो.
सर्व समाज बांधवांनी वंदनेसाठी तयार राहायचे.
आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर. आवाज, आवाज सगळ्यांचा आला पाहिजे. इथं कोणीच मुक्त नाहीये. आंबेडकर.
परभणी येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची जी विटंबना झालेली आहे आणि संविधान प्रतिकृतीची जी विटंबना झाली, तोडफोड झाली, त्याचा निषेध म्हणून परभणी शहरामध्ये जो आंदोलन झालं, ते निदर्शनं झाले, त्या निदर्शनामध्ये आमचा एक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी हा शहीद झालेला आहे. तो शहीद नसून तो प्रशासकीय खून आहे, असं आमचं समस्त आंबेडकर जनतेचं म्हणणं आहे. शहीद सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळाला पाहिजे आणि यथाकथित जे देशाचे गृहमंत्री आहे अमित शहा यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा निषेध म्हणून आज संपूर्ण नाशिक शहरामध्ये समस्त आंबेडकरी जनतेचा जो आक्रोश आहे तो आक्रोश म्हणून आज निदर्शने मोठ्या प्रमाणात करण्यात आलेले आहे. या घटनेमुळे जो आंबेडकरी जनतेमध्ये जो संतापाची लाट उसळलेली आहे तो संताप आज कुठेतरी दिसत आहे. आज नाशिक शहरामध्ये प्रचंड असे निदर्शने करण्यात आलेले आहे. परभणी घटनेचा निषेध म्हणून इथं नोंदवण्यात आलेला आहे. अमित शहा यांनी जे वक्तव्य केले त्याचा निषेध आम्ही आजच्या निदर्शन मोर्चामध्ये जाहीर निदर्शन नोंदवण्यात आले. जय भीम, जय भारत, जय संविधान.
भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा अध्यक्ष मी सुरेखा बर्वे बोलते. हे निदर्शन जे काढले आहे ते या नीच सरकाराच्या कृत्यामुळे, नीच सरकाराने जे बेताल वक्तव्य केलेलं आहे की आंबेडकर आंबेडकर, तर देवाचं देव दिसला असता परंतु तो जन्मालाही नव्हता आला, तेव्हापासून आम्ही बाबासाहेबांचं नाव घेतो आणि त्याच बाबासाहेबांमध्ये आम्ही देव बघितलेला आहे. तर त्याला या सरकारला आमचा सांगणं आहे की देव तर आम्ही बघितला नाही, परंतु बाबासाहेबांमध्येच आम्ही देव बघितलेला आहे. तर या सरकारचा जाहीर म्हणजे असा निषेध आहे. सर्व आंबेडकरी समुदाय असेल, सर्व तळागाळातला समाज असेल, तर या सरकारचा निषेध आहे. यापुढेही हे नाशिक जिल्ह्यातनं हे जे आम्ही आंदोलन छेडलं आहे, तर यापुढेही जे तीव्र आंदोलन होणार आहे ते याला जबाबदार हे सरकार राहणार आहे. तर आम्ही मोदीचा आणि या फडणवीसचा आणि त्या शहाचा जाहीर निषेध करतो आणि या सरकारच्या बेताल वक्तव्यामुळे हा समाज रस्त्यावर उतरलेला आहे आणि याला सर्व जबाबदार सरकार राहणार आहे, सरकार राहणार आहे.
जय भीम, मी प्रशांत खरात. आपण बघत आहात की आज नाशिकमध्ये जे निदर्शनं चालू आहेत तो परभणीमध्ये घडलेले आमचे शहीद सोमनाथ सूर्यवंशी व अमित शहा यांनी लोकसभेमध्ये जे बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे तर यांनी तात्काळ माफी मागावी. तडीपार गुंड्याला जो बोलण्याचा अधिकार आमच्या बाबासाहेबांच्या संविधानामुळे मिळाला आहे याची जाणीव अमित शहाने ठेवावी. आणि बाबासाहेब हे फॅशन नसून ते एक ब्रँडेड व्यक्ती आहेत. यांचे पूर्ण जगामध्ये भीम जयंती साजरी केली जाते. यांच्या विचाराला मानणारा वर्ग पूर्ण जगामध्ये आहे. तर एक बाबासाहेबांचा अपमान पूर्ण भारतामध्ये कधी सहन केला जाणार नाही. तर अमित शहा यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, अन्यथा पूर्ण भारतामध्ये याचे निदर्शने आम्ही करून अमित शहा यांना रस्त्यावर फिरू देणार नाही असे आम्ही सर्व भीमसैनिकाच्या वतीने ग्वाही देतो.